तर आज आम्ही मंदीला आणि कामेरी घेऊन चालले विकाव. आता एक आता वाटो येत आहे. एक टॅक्सीवाले आहेत, टॅक्सीवाले.
पन्नास
शंभरची द्या
का का मोठी मांदेली आहे चांगली.
बर
किती कती आता ती बरोबर ना रातची बारीक बारीक चिमटी डाल असते ते तिथे आपले सुका हो दे दे हो दे.
देऊ ना शंभरची.
म्हणजे आता
त्यात मंदिरात साईलो
तू कुणा घेतलं
पार्वती नंदाच्या
हे आमचे काका.
जाय
तू जातोय? हो हो जाऊ मग.
हम्म.
दोन तीन नाही टाक.
टाकते नाही तर मोठी मोठी म्हणून बारकी घेतली परत.
हम्म.
मग
एकटीच आहे.
कामेरी पण आणल्यात.
आणि कुठे झालं बेटा?
हिला एक टाक, हिला असते बघ.
हो
मग ते काय आणतील का नाही आणतील काय माहिती बा.
आणतील ना? हा, नाही सांगितलंस ना.
नाही देऊ का?
जाणार दे वीस रुपयाची.
बायको येणार आहे तर बायकोला किरवा ना जा.
तुला जाणारच आहे मी.
या.
वीस रुपयाची घेता, बायको येणार आहे, पन्नासची घ्यायची.
पन्नास रुपये आम्ही खायच नाही तेवढा मिळतो, पाहिजे मिळतो.
माझी कामेरी आती
दे दे
तीन आती तीनच जात नाही.
ते मला दे वीस पैसे.
विच्ची नाही माशी,
दे सटकन मला पाहिजे म्हणून बरोबर ते.
विच्ची देऊन निघावतो पंधराशे रुपये हजार.
तुझे मागले ते.
बस झाला झाला.
हे वीसची ते मी एकटा खाणार.
विच्ची नाही माशी
नाही.
होई देत पन्नास.
आज रविवार आहे तरी पण वीसची घेता.
काय पण नर्मदी काय
कणाला पाठवलं गेलो अशी कणाला खरा घेऊन गेल्या.
नाही ग, हा खत बनवायचा टिपा म्हणजे तो गुल आणाय गेलो. खत करताय खत शेताला.
ते पण ती ती देतो.
कशाला आता?
काय ना गेला
त्याला पण त्याला मी इच्छा किती
गुल काला
दे.
मिरची दिली नाही का?
हे काय हातावर नेणार?
चप्पल
त्याला घेऊन नाही होतो अंगाशी. त्या दिवस नेलीन बाजारात घेऊन पाठवला.
<laughs> बरं,
माप काय मग.
आणि एक टाक.
हे टाक थोडं. बघ, एकच टाकला तिथं, मग परत पाठवलं.
अर्धा टाक.
बाबू इथे काम आता मग जाऊ आपण दिसून बालदी घेऊन.
हम्म चालेल.
बेबी मावशाचे फोटो काढतो तरी काम करतो.
तांब्या पाणी प्यायला.
जे जेव्हा बसला एवढा वेळ उठला तो ते बोलले आले तिकडे
हो मग गाडी म्हणजे मग उशीर झाले टाक्यावर पोचली.
मग ते हे
तुम्ही घेतलंस का नाही?
मी जेव्हा बसलो तो
मी विचार पण ते तिकडे गेलो. होई काय
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांना शुभ दुपार. बरोबर बारा वाजल्यात, दुपारचं बारा. मस्तपैकी जेवून खाऊन आज पण आले आणि बंदरात आली ती मंदीला. आत्ता जस्ट ताजी ताजी मंदीला आली ती बंदरात, ती घेऊन आल्या वरल गावात. वरल गावात आपण भरपूर दिवसांनी आल्या आज. पाऊस पण कमी आहे, सकाळचं पडून गेलो. काल आहे ना दुपारचं तीन वाजता पाऊस चालू झालतो, तो रात्रभर पडा. तो आता थोपले जरा, मस्त निंबार वगैरे पडलाय आणि सुका सुका पडत चाललाय आता. निंबार तवरा नाही पडलाय कडक, थोडा थोडाच पडलाय. सूर्यदेव काही दिसे नाही अजून. तरी आहे वरल गाव. फिरूया आईच्या सोबत वरल गावात. मंदीला कामेरी आणि थोडाफार काहीतरी म्हावरा आहे त्या घेऊन. आज बाकी माणसा दिसतात हा गावात. आणि आज मस्त संडे पण आहे.
तू खातेस मच्छी एकटीच, मम्मी नाही खात. अरे बाबू ने मम्मीला मग बस. आला पण त्या वरलं नाही. काल वांदसला पण पन्नास दिली मी विचार बाबूला वांदस
किती दिवसांनी घेतली मच्छी?
मग नाही मच्छीच कुठे येते ती घ्यायला.
मग
पन्नास रुपयाची नरब्या दुपारची काय याची
नका घेऊ जा. ए नरू नाही
बघ.
वय वीस रुपयाचा तरी काय गं गरज आहे?
पण बोल आता दिसतात मी या गावात.
एकाला फोटो मारा निघली.
ए नरू मावशे तू घेतली मांदेली त्याच्यात टाकलीस नाही बा घे.
हा गो घे काय नरुबाया अशी काय करतोय?
का तीन वाट होतील तर उरलं ते
तीन नाही तुला बोलत होतो.
टाक त्यातच त्यातच टाक घ्या,
बाजूला
नरुबाया तू बे ह्या बेस्ट टाक.
त्यातच टाक. नाही गरज आहे इमानदारी दे, पन्नास रुपयाची मासली घ्या.
हे काय काय माहित आहे नरुबाया तुझी लादे खायला बोलत.
ए काय नरू मावशे नरो पण हे नको म्हणा, वाटा नाही बघ काय किती आहे ती बघ जर ने नखराच
नको घेऊ मग. म्हणजे पिशवी
मी हात नाही घालीत, तू आपली तुम्हाला देईन विचार न माना तुला नाही माना का माना दे पहिली इथं. मला पैसे द्या सगळे जाऊन घे.
आम्ही नाही पैसे द्यायचे.
चल आमच्या तिथे चल ना घेऊन जाते.
ती कोण नाही गेले याला बेस कर.
वीस रुपयाची शिवळ मच्छी नाही घ्या नाही.
हा फोटो काढताय दे म्हणा. ए थांब बाबा ना बांधेलू जारा घेऊ दे हातात फोटो काढी टाकला तर.
ना दे दुसरी दुसरी दे.
ए नरू मावशे नरू मावशे पन्नासची देऊ मग. एक एक जाडा मांदेलू दे तुझा
घ्या पन्नास
नाही एवढा असा चिरम नेऊन काढू नको म्हणा.
एक फोटो काढताय.
काय देश इमानदारी आम्ही नरबाला काय काय करतोस?
मग काय काय
नरबाला झाली.
वीसशे वीसशे पण देतात जेवण नुसती काय.
असू दे. आता आहेस ना तू?
हो आहे ना मी.
ए नरुवाशी तुझा लेक पोटी पाडता मांदेली जरा दे हातात खावायला.
नाही अजून टाक.
चाळीस रुपयाची झाली आता.
टाक नरदा.
पन्नास हे हे बघ, हे नको, त्यामध्ये भर करून देते सगळी अ, टिपलेली चपलेली.
आज टाकला ना पन्नास रुपये द्या घे.
बघ दिला नाही तुझ्या आईशे.
नरदा बेस टाक.
बघ फोटो मारू नको माझा, बघ पाडा. नका मी नाही यावं आता बस आली.
नको येऊ, नको एक टाक.
वीस रुपयाची आग लागो. वीस वीस रुपयाची ना देऊ.
नरदा दे एक. बस टाक नरदा, काय गं नरदा?
नाही दिला तुझ्या आईची फोटो मारू.
वीस रुपयाची मच्छी.
वीस रुपयाची.
सगळं नाही ना, वीस रुपयाची मच्छी घ्यायची सवय झाली आहे. ऐकतच नाही. तुमचे कमेंट येत असतात की वीस रुपये काय मच्छी देता आहो.
नाही का मी
तर हां, ह्यांनी फक्त पन्नासची घेतली, बाकी सगळी वीस रुपयाची मागतात.
नाही काय काय आता वीस रुपयाचा नाही राहिला.
तर वीस रुपयाचा नाही राहिला, पण आपल्या ऐकायला नाही समजत ना ते.
बा पैसा दिला आल्या का?
हो हो.
आता नरवा
किती पण आम्ही प्रयत्न केलो ना तीस रुपये किंवा पन्नास रुपयाची इकावला तरी पण मग म्हावरा खपवायच नाही. आणि म्हावरा ते खपवायचा पण असतं ना लवकर खराब व्हायच्या आधी आपल्याला खपवावंच असतं. गावाकडं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे पन्नासचा म्हावरा ऐकणं. काही लोक घेतात, काही लोक ऐकतच नाही. आणि ओळखीचे असल्यामुळं जास्त त्यांना इग्नोर पण नाही करताय, जास्त हट्ट पण नाही धरता येत. आज सगळ्या बायका घरात कशा काय भेटल्या?
आज नरूला बघायला.
सगळ्या बायका बोलो घरात कशा काय भेटल्या?
आज बैठक आहे ना?
हा हा, बैठकीला गेलेल्या बरोबर.
माफी मागणार गेला.
हा हा, बैठकीत ना आल्या होताच. मावशीन लगेच कापाय पण घेतला वाटतं.
मग आता काय करू बा?
<laughs> काय बोलवणार कालवण?
हो एकटे आपण आपलं करायचं काय?
हम्म.
ए घेऊ काय दे आणि ताटले होय आणली असती.
ही जी आली का ना आता ती आले मग कशाला माझी ताटली खराब करू?
नाही तर काय आता बाहेर सुकाटी घेतली हो.
आहे ना अंजू, तो सुकाट मी ती घेतला
त्याच्या नवऱ्यातला जेवावला नाही थालीत
नवरास माझा शनिवारी येईल, शनिवारी घेऊन
थालीत घेतले हो बोलताय मी. ये दे कुणाला दे
मग ते आज मांगल ती अशी तिला.
तू काय तो ही चकावर टाकू नको. बस वीस रुपयाची देवला वानू.
आता येत्या रविवारी काहीतरी सर्व पित्री अमावस्या आहे, म्हणून जरा म्हावराची डिमांड पण जास्त आहे. हम्म. त्या देवीचं नाव काय सांग? तुला नाही माहिती? वरलची असून पण तुला नाही माहिती? घोला देवी.
हम्म या मग <laughs> या मावशी आपले सबस्क्रायबर आहेत, पनवेलला असतात, आता गावाला आल्यात.
काय आता
कसं वाटतंय गावाला? गावाला हा नाही, गावाला कसं वाटतंय बोलू तुम्हाला? मस्त ना? हम्म.
ना आम्ही ती मुंबईची मच्छी आता ती पोर माझी खायत नाही. ए तो वरील बघ.
नरुबे हा पोरगा काय तुझा?
हो, लास्ट नंबर.
हा तूच काय काशोकरचा दगडकुमचा व्हिडिओ करत, माझी शेटाली काम करणं.
बरोबर. <laughs> हा.
मावसे वाशीची एक कोली नाही ना, तिचा पोरग्यान बघ सगळा तुमच्या गावचा व्हिडिओ पाठवले. तुझा वरलचा गाव कुठचा म्हणून मनात आता समजत मी काय सांगू नाही का.
आता नको कुठे जा.
ते नरुबे आपली दिसत ते आतमध्ये, पण हा नाही दिसत.
पण तो वरच्या गावात आले.
हो नवस मला विचारतोय सारखी.
हा.
मी काम करतोय शेटाली म्हणून सांगतो.
तर व्हिडिओ काढता काढता आपल्या व्हिडिओचा कौतुक जायला, त्यांना माहीतच नाही मी तिथं उभं राहून व्हिडिओ काढतोय. मावशी बरे आहो ना? बरे आहात ना बोलो? हम्म झाला इथला काम मस्त झालाय रस्तो सिमेंटचो. पूर पहिले पूर्ण माती ढगड होता सगळं, आता शिकवलं होतो, आता सिमेंटचा करून टाकला. मामा काय करते हो? साफसफाई. निमरात सुकात ठेवले खोबरा. लाईनीत झाडा, दोन्ही बाजूनी तुळशी, भेंड्यांची भाजी, टेलडा, मस्त झाडा.
हे आहे खोटी बोलतात.
मावशी हा काय आई खोटं काय बोलली?
आमच्या दोघींचं चाललंय ठिकाण काय.
हे बघा मला कमी दिली.
हा कोण बोलल? माझ्या अशी मंदिर देव.
हॅलो, अरे मी मांड्याला घेतलीत ना, ती साफ करते हो, आवाज नाही येत. बरोबर बरे आहेत ना? मी पण बरे. बाबू काय करते? पोर आहे ना आता?
तरी वरलगावच्या खालच्या बाजूला असलेली शेती मस्त दिसायला वाटते. इकडं नाचरी, भात आणि भेंड्यांची भाजी वगैरे पेरलेली आहे. आणि इकडची ते का माणसं येतात चालत, ही मजगावच्या गावातनं चालत येतात. गावा इकडं मस्त असं शॉर्टकट असतात, शेतांच्या बांधा बिंधावर येवच असतं.
सो ऐंशी मजगाव गावातून वरळला यायला मस्त शॉर्टकट आहे आणि ह्यो पूर्ण माथ्याचा रस्ता आहे पूर्ण गावात जाईपर्यंत. इथे गावात माथ्याचा आहे आणि ह्यो ठोकलांचा आहे, एक साईड गेले वाटतं. आणि ह्यो पूर्ण चिकाट रस्ता जायले. आत्ता माझं पाय सरकलेलं यावर्षी येताना, त्यामुळे आता यावर्षी नाही जाय मी, मात्यांच्या रस्त्यानेच चाललंय चालत वरळच्या गावात.
हा, इंग्लिश मध्ये येतात.
हां, चट्ट्यावाले आलेत आणि आई पण आले.
उठला घ्या.
काय र मंदिरा नका तुला नका. बहुतेक बादलीवर मंदिरा खपली वरळच्या गावातच. आणि आता थोडीशी गमेलभर रेल्यात घेऊन आलो कुंभे गावात. कुंभे गाव एकदम शांत शांत आहे. दुपारचं पावणे तीन वाजलेत. वरळ गावात कसलीच माणसं दिसत होती. पिशव्यात मस्तपैकी वरळ गावात आम्ही वरी आणल्यात.
हो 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 गंधवत आहे. पण नाचल्या नको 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 नको.
आता बारीक बारीक रेल्यात ना. हम्म.
उताडीस का काय का ग तू परपरीत ते गाडी झाली दोन मग ते वरीच आहे. चल होई तिला घे. हो चल तिथं वरील ते ती पन्नास रुपये
मग नाही
हम्म. ते विकत विकत आलो ना आम्ही.
त्या तिला घेतो ती वरील तिथं ते आयोनामे आहेत ना.
उद्या
हो तिच्या माझ्या नाही बाई.
तुझ्या नका.
तिला घे तिथंच चल म्हणून आईच्या आहे.
आई हम्म.
येऊन सांगते. मग मग येतो तू करशील.
काय देतेस? कुंभे गाव फिरूया थोडंसं मस्तपैकी.
मंदिरा व मंदिरा तिथं मावशे.
आता पण घराच्या जोतावर भेंड लावल्यात मस्त. भेंड ते का झाल्यात त्यावर.
ये नाही ती
हा. तर सव्वा तीन वाजेपर्यंत सगळी मंदिरं आमची खपलेली आहेत कुंभे गावात येऊन. फक्त दोनच गावात खपली. आता तर थोडीशी जिंकल्यात. वरळ गावात ऑलमोस्ट सगळी खपली. सगळी घरातनं पण मस्त भेटली महिला मंडळ. या झाडावर फोपा आहे का कसे झाल्यात मस्तच. चटेवालं पण आलो इकडे आता कुबला आलो.
आमच्या सगळी.
चटे आणि पाठ हात वाटतं पाठी प्लॅस्टिकचे पाट. हे आता बादली घेऊन नलावर चालले धवला. मावराची बादली आहे ना.